नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 2 ऑगस्ट 2025. हा व्हिडिओ मित्रांनो रविवारी आहे. तर व्हिडिओ आपण फक्त पिकअपचा व्हिडिओ होतील, लाईव्ह लिलाव म्हणजे सगळे बाजारभाव काय चालले त्याच्यासाठी आपण रविवारी हा व्हिडिओ टाकतोय. मित्रांनो, हा कालचा व्हिडिओ आहे. तर जाणून घेऊ आजचे सरासरी कांदा बाजारभाव, हायेस्ट, लोएस्ट, मिडियम क्वालिटीचे पिकअपमध्ये सगळे दोन्ही तिन्ही लाईन कव्हर करण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळणार या व्हिडिओ. 1200. कुठला आहे कांदा? उंबरखेडचा कांदा आहे, 1200 रुपये. ॲव्हरेज क्वालिटी, मीडियम साईज. हा किती गेला दादा? 1240. कुठले आहे दादा?
खेडे.
खेडे, ठीक आहे. उगाव खेडे. हॅलो दादा.
1341.
1341 रुपये. कुठला आहे कांदा?
माळसाकुरा.
माळसाकुऱ्याचा कांदा आहे, 1341 रुपये. बियाणं कोणतं आहे माऊली?
घरगुती.
घरगुती बियाणं. केलं हो दादा?
1162.
1162. कुठला आहे कांदा?
कालवी.
ठीक आहे, 1162 रुपये. मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज क्वालिटी. काय भाव गेला हो दादा? 1370. कुठला आहे कांदा? उर्दूळचा कांदा आहे मित्रांनो, 1370 रुपये. क्वालिटी मीडियम साईजमध्ये, कलर चांगला आहे कांद्याला, गुलाबी कलरमध्ये. ठीक आहे. माऊली? 1301 रुपये. कुठला आहे कांदा? जेवळ्याचा कांदा आहे, 1301 रुपये. काय हो गेला हो दादा? 1301. कुठला आहे कांदा? करंज.
काय कमी भावाचे व्हिडिओ टाकी.
कमी भावाचे म्हणे ना. बोला ना तुम्ही, काय परिस्थिती आहे आजची मार्केटची?
परिस्थिती अवघड आहे आता काय ते.
हा?
परिस्थिती अवघड आहे.
काय वाटतं, वाढेल का नाही मार्केट आता काही दिवसात?
काय माहिती आता तांबट्यावर जोर लावा.
हा ना, टमाट्याचे नको कमी व्हायला आता.
तांबट्याचे कमी व्हायला.
बरोबर.
मार्केटमध्ये आले का तांबट्याचे कमी होते.
हा ना, जास्त माल आला का होतच कमी जास्त. काय वाटतं, म्हणजे कांदे टिकतील का नाही अजून काही दिवस?
आणि आपल्याकडे खराबच होते.
खराब होतील कांदे. ठीक आहे, वाढायचे काही चान्सेस वाटा ना आता. ठीक आहे, चालेल चालेल. येऊ येऊ का? किती गेले माऊली? हा 1300 गेला. कुठला आहे कांदा दादा? किती गेला? 1300. कुठला आहे कांदा? पिंपळस. ठीक आहे, 1300 रुपये. ठेवू. 1312 रुपये झाले मित्रांनो. ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईजमध्ये 1312. कुठले कांदे? हिंगणवेडा. हा गोळा साईजमध्ये मित्रांनो, मोठा साईज गोळा माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सगळा 60+ साईज आहे. काय बघले दादा ही? 1491. 1500ला 9 रुपये कमी, 1491 रुपये. गाव कोणतं दादा? तालुका सटाणा. भाऊ किती गेली? 1440 रुपये. कलर चांगला आहे मित्रांनो कांद्याला, क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1440 डबल पत्तीमध्ये. गाव कोणतं? आंबेवणी. किती गेले दादा? 1552 रुपये, 15.5. कुठले काका? बियाणं कोणतं याचं? पुन्हा फुरसुंगी. ठीक आहे.
14.
1476, 4.75 रुपये जवळपास. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 4.75 रुपये झाला, 1476 रुपये. कुठले कांदे?
खेरवाडी.
खेरवाडी. बियाणं कोणते काके?
हा, येलोरो.
येलोराचं बियाणे. ठीक आहे. सुपर क्वालिटी, डबल पत्ती.
1205.
1275, 2.75 रुपये, मीडियम साईज मध्ये. कुठले काका?
वरखेडा.
वरखेडा. किती गेला हो दादा? 1300 रुपये. ठीक. हा किती गेला? 1501. हा डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला. कुठले? काय भाव गेले?
1000.
रिजेक्शन मध्येच आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. 1011. ठीक, रवळच. ओके. काय भाव गेले?
1500.
1500 रुपये गेला मित्रांनो. सुपर क्वालिटी मध्ये डबल पत्ती कांदा आहे, 1500 रुपये. ठीक आहे. कुठले दादा?
रानवड.
रानवडचे. काय परिस्थिती भाऊ आजची मार्केट?
चांगली परिस्थिती, काय अडचण.
सरासरी किती चालू आहे?
सरासरी 13.5, 14, 15.
ठीक आहे, 13.5 ते 15 रुपयेपर्यंत सरासरी. ओके. काका, काय भाव गेले?
1300.
1300 रुपये. कुठला आहे कांदा? सुकेनाचा कांदा. ठीक. पावली?
1135.
1135. कुठला आहे कांदा? कसबे सुकेण्याचा कांदा आहे. ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज मध्ये, 1135 रुपये. कसं काय कांद्याची परिस्थिती चाळीमध्ये आज?
कांद्याची परिस्थिती अशी जेमतेम खराब होत चाललाय कांदा, टिकून नाही राहिला.
भाव नाही वाढू राहिले त्याच्यामध्ये. हे भाव तर तुम्ही काढले तेव्हा पण होते 1100 1200 रुपये.
तेच होते, पण मग शेतकऱ्याला अपेक्षा राहते ना.
बरोबर.
पुढे वाढेल मार्केट थोडंफार, काहीतरी पदरात पडेल.
बरोबर.
नफा तोटा जाऊन.
हे भांडवल काम होईल या हिशोबाने काढायचं काम चालू राहतं, पण मग मार्केट तर काय वाढा ना.
नाही वाढू राहिलं ना.
ठीक आहे, चालेल.
नाही शेतकऱ्याचं काय आता, शेतकरी सगळीकडूनच मारू राहिला.
बरोबर, पाणी पाऊस त्याच्यात जास्त.
पाणी पावसाने जास्त वैताग दिला यावर.
ओके. चालेल चालेल, धन्यवाद. माऊली?
1292.
1292. कुठला आहे कांदा? शिंदे दिगरचा कांदा आहे, 1292 रुपये. 1451 रुपये. ड्राय माल आहे मित्रांनो, साईज बघू शकता कांद्याची, 50-55 प्लस साईज सगळी. कुठले दादा? ठीक, सटाणा. किती गेले?
1325.
1325. कुठला आहे कांदा?
सावरपाडा.
सावरपाड्याचा कांदा आहे, 1325 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे. ठीक. बाबा, काय वाटतं परिस्थिती मार्केटची?
चांगली आहे.
बरी
नाही पेक्षा.
नाही पेक्षा बरं जाऊ राहील. काका, किती गेले? 1290, 1300ला 10 रुपये कमी. दादा, किती गेला? काय भाव गेला? 1340. कुठला आहे कांदा?
तांदळाच.
कांदळ. ठीक आहे, 1340 रुपये. आपला तुमचे का बाबा? काय भाव गेले?
1500.
1500 रुपये. डबल पत्ती, कलर चांगला आहे मित्रांनो कांद्याला, साईज बघू शकता कांदा. ठीक आहे. बियाणं कोणतं होते?
स्वरा समृद्धी.
ठीक आहे, स्वरा समृद्धी. माऊली, किती गेला आपला? 1301 रुपये. कुठला आहे कांदा? कांदळाचेच आहे. ठीक आहे, 1301 रुपये, ॲव्हरेज क्वालिटी. काय भाव गेला? 1152, 11.5 रुपये. ठीक आहे. कुठले काका? वरखेडा. सुपर क्वालिटी मित्रांनो, ड्राय माल आहे, क्वालिटी बघू शकता. चोपडा कांदा आहे एकदम, कलर क्वालिटी बघू शकता. किती गेला?
1600.
1601. कुठला आहे कांदा? पावती कुठे? दाखवा ना पावती. 1601 रुपये.
1601 आतापर्यंतचा हायेस्ट मित्रांनो, 1601 रुपये पिकअप मधला जरा. हा पण मित्रांनो सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती कांदा आहे. कलर क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे एकदम सुपर क्वालिटीमध्ये, 55 प्लस. किती गेला माऊली? 1472. कुठला आहे कांदा? सावरगाव. किती गेला माऊली हा? 1181 रुपये. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, 1181. कुठले काका? 156 रुपये. कुठले कांदे? खेरवाडीचे. बियाणं कोणतं आहे काका?
येलोर आहे.
येलोराचं बियाणं आहे. ठीक आहे. 1456 रुपये. सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये कांदा आहे. दादा किती गेले हो आपले? काय भाव गेले? 1445. कुठला आहे कांदा? 1261. कुठला आहे कांदा? सय्यद पिंपरीचा कांदा आहे, 1261 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1261 रुपये. माऊली काय गेला गोल्टा? 851. ठीक आहे, 850. ही काय भाव गेली दादा गुलटी?
किती देऊ मग?
किती गेली गुलटी? काय बघू?
790.
790. आपली किती गेली?
1016.
1016 रुपये. गोल्टा क्वालिटी सुपर क्वालिटी मित्रांनो, कलर क्वालिटी बघू शकता, 1016. गाव दावचवाडी. किती गेले माऊली गोल्टा?
962.
962 रुपये. कुठला आहे?
नांदूर.
नांदूर मधमेश्वरचा गोल्टा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, 962 रुपये. काय परिस्थिती वाटते मग कांद्यांची?
काय आहे साधारण.
साधारण परिस्थिती. ठीक आहे. आपले किती गेले काका?
1204.
1204 रुपये. ठीक आहे. 1500. कुठला आहे कांदा? कोळवाडीचा कांदा आहे, 1500 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1500 रुपये. बियाणं कोणतं आहे दादा हे? अनुराधाचं. ठीक. काय हो? 1455 रुपये. कुठला आहे कांदा? नांदूर मधमेश्वरचा कांदा आहे, 1455 रुपये. ठीक आहे दादा.
1400 रुपये.
1400. कुठला आहे कांदा?
नांदुर्डी.
नांदुर्डी. ठीक आहे. आपले किती गेले काका? 1300 रुपये. गाव कोणतं? नांदुर्डीचा जे 1300 रुपये. ॲव्हरेज क्वालिटी मीडियम क्वालिटीमध्ये 1300. पवन भाऊ पुंड काय भाव गेले आज? 1285 रुपये. ठीक आहे, 1285. पिंपरीचा कांदा आहे मित्रांनो, 1285.